तक्रार खुद्द शरद पवारांनी मधल्या काळात तुमच्या वक्तव्याची तक्रार खुद्द देवेंद्र फडणवीसांकडे केली होती आणि स्वतः देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते की अशी वक्तव्य करणं योग्य नाही.
काय तक्रार केली त्यांनी?
तुम्हाला
तक्रार काय केली की जयंत पाटलांच्या बद्दल मी बोललो. त्यांनी ही का तक्रार केली नाही हा माझा सवाल आहे. का मीडियामध्ये हे आलं नाही? नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीवरती एक AIच्या माध्यमातून व्हिडिओ तयार होतो, त्याच्यावरती शरद पवार नाराजी व्यक्त करत नाहीत. त्याच्यावरती शरद पवार मोदी साहेबांना फोन करून नाराजी करत नाहीत व्यक्त, देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन करत नाहीत. देवाभाऊंच्या वरती मागच्या 2 महिन्यापूर्वी इथं महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू असताना त्यांच्या मातोश्रीवरती टीका केली तेव्हा शरद पवारांनी फोन नाही केला. मग ते जाऊ द्या, मी टीका केल्याच्या नंतर जो कुठला सुसंस्कृत मोर्चा सांगलीत केला त्यामध्ये देवाभाऊंच्या सौभाग्यवतीवरती तुम्ही खालच्या लेवलला टीका केली तेव्हा ना पवारांनी फोन केला ना जयंत पाटलांनी फोन केला. माझा प्रश्न हा आहे की तुम्ही ह्या विषयावरती बोलत नाही. तुमच्यावरती विषय आला का तुम्ही लगेच डांगोरा पिटताय, तुमच्यावरती विषय आला का लगेच बोंबा मारताय. ह्या विषयावरती का नाही बोलत आणि ह्या विषयावर चर्चा पण होत नाही. अरे मी बोललो, तुम्ही फोन केला, मग ह्या विषयावरती का नाही फोन आले? पवारांना विचारा ना पुढे घेऊन.
पण खुद्द देवेंद्र फडणवीस म्हणाले की असं वक्तव्य करणं योग्य नाही.
नाही नाही, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही बदलू नका विषय साहेब.
तुम्हाला तेव्हा तुम्हाला सांगितलं त्यांनी, तुम्हाला त्यांनी बोलतोय ना त्याच्यावर, आता ते पवारांना विचारावं.
मी विषय काय म्हणला त्याच्यावरती तू बोला ना. पवारांनी का नाही फोन केला मोदी साहेबांना? पवारांनी का नाही फोन केला देवाभाऊंना त्यांच्या आईवरती बोलले तेव्हा?
बिलकुल.
पवारांनी का नाही फोन केला अमृता वहिनींच्या वरती सांगलीमध्ये टीका झाली, जयंत पाटलांनी का नाही केला? ह्याच्यावरती बोला ना. मी नालायक काय सोडून द्या. तुम्हाला सगळ्यांना वाटतं की मी बोलतोय चुकीचं, हा ठीक आहे मी चुकीचं बोलतोय, माझा विषय सोडून द्या. पण ह्याच्यावरती का नाही यांची प्रतिक्रिया येत?
मला सांगा, तुम्हाला देवेंद्र फडणवीस तेव्हा काय ताकीद दिली का?
दिल्या मला सक्त सूचना दिलेत या विषयावरती बोलायचं नाही म्हणून मी नाही बोललो. पण परंतु तुम्ही जर
पण आता तुम्ही बोलणार, तुम्ही म्हटलात की मला त्याबद्दल खेद नाही त्या वक्तव्याबद्दल.
तुम्ही पुन्हा सांगलीत येऊन माझी आई बहीण काढणार, मग मी काय गप्प बसायचं का?
ऐका,
तुम्ही मला सभेतनं गोप्या म्हणणार, मग मी काय तुम्हाला काय साहेब म्हणायचं? मी बोलायचं नाही या विषयावरती?
तुम्ही बोललात तसंच.
बोलणारच ना. तुम्ही अरे म्हणला मी का रे म्हणणार, तुम्ही आहो म्हणला मी का हो म्हणणार. तुम्ही एक थोबाडी दिली दोन देणार. माझ्या नेत्यावरती कुणी काय बोललं मी ठोकणार ना.
राजकारणात इतका आक्रमकपणा चालतो असं तुम्हाला वाटतं का? इतके
कुणाला काय वाटतंय त्याच्याशी मला घेणं नाही, मला वाटतंय ते मी करणार.
तसं तुम्हाला कुठपर्यंत घेऊन झाले आक्रमकपणाचं राजकारण?
कुठं काय माझा काय बाप आमदार खासदार मंत्री नव्हता, मला कुठं काय जायचं काय असा विषय नाही.
तुम्हाला वाटतं तुम्ही
परंतु मी गावगाड्यातल्या लोकांच्यासाठी जी भूमिका मांडतो ती गावगाड्यातल्या लोकांना आवडते.
की तुम्ही काय टाळ्यांसाठी वाक्य
टाळ्याचं सोडून द्यावं, टाळ्या तर मला रोज वाजवते. टाळ्यासाठी वाक्य ही कोण तर कोण शंभडे बोलतेत, त्यांना टाळ्या पण वाजवत नाहीत कोण. मी टाळ्याच घेत आलोय पहिलीपासून. टाळ्या हा विषय माझ्यासाठी काय राजकारणात आल्यानंतर नाही, मी पहिलीपासून भाषण करतोय.
तुमचा हा माहिती आहे का, तुमचा हा आक्रमकपणा एका गोष्टीतून मला तुम्हाला काही फोटो दाखवायचे आहेत जरा. एक ते फोटोज आपल्याकडे एक फोटोची गॅलरी आहे, काही फोटोची लिस्ट आहे, ती बघू द्या मला. म्हणजे त्याच्याकडे तुमच्या जरासा थोडं अजून मागे जाऊया आपण तुमच्या कारकिर्दीच्या सुरुवातीला.
हा दाखवा ना, पिक्चरमध्ये दाखवाल, दुसरं काय दाखवतं?
हे तुमचं एक गाणं आहे, ते आपण सुरुवातीला उल्लेख केला.
हो,
अजून पुढची कुठल्या आहेत का फोटोज आपल्याकडे? हा, हे त्याच गाण्यातलं आहे तुमच्या, मी मगाशी म्हटलं गाडीला ब्रेक नाही, हा एक सिनेमात तुम्ही काम केलं होतं, हा धुमस नावाचा एक हा तुम्हीच का त्यात तुम्ही हिरो होतात त्या सिनेमात, तुम्ही स्वतः प्रोड्युसर होतात त्या सिनेमाचे.
गाडीला ब्रेक नाही, काम केलं म्हणजे आम्हीच पिक्चर काढला होता, काम केलं नाही.
मग तुम्हाला काय हिरो व्हायचं होतं गोपीचंद पडळकरांना?
नाही नाही, असं काय नाही. जेव्हा आम्ही एक आंदोलन उभा केलं महाराष्ट्रामध्ये, अखेरचा लढा धनगर आरक्षणाचा, तेव्हा मग आता आम्हाला काय भूमिका मांडायची होती, त्यात मग म्हटलं आता पिक्चरच काढून लोकांच्या समोर मांडू, सगळीकडे जाणं शक्य नाही.
हां, हिरो दिसता तुम्ही पिक्चरमध्ये.
आहेच ना, दिसायचं काय त्यामध्ये? तर हिरोपेक्षा काय कमी आहे माझ्यात?
अँग्री यंग मॅन तुम्हाला असं वाटतं का स्वतःची इमेज?
अरे नाही नाही, इमेज बघा, मला इमेज काय वाटतं त्यापेक्षा आमच्या लोकांना काय वाटतं ते महत्वाचं आहे.
हे सिनेमातलंच कॅरेक्टर तुम्ही राजकारणात जगताय असं अनेकांना वाटतं.
नाही, कुणाला काय वाटतंय याच्याशी मला देणं घेणं नाही. आम्हाला भूमिका घेणं आमच्यासाठी महत्त्वाचं. आता ओबीसीचा विषय आला समजा, देवेंद्र फडणवीसांनाच का वाटलं की ओबीसीसाठी एक वेगळं मंत्रालय करावं?
मी त्याच्याकडे येतोच आहे.
ह्याच्या अगोदरच्या कुठल्याही मुख्यमंत्र्याला का नाही वाटलं की ओबीसीसाठी एक मोठा समूह महाराष्ट्रामध्ये 52% लोकसंख्या असणार आहे, त्यांच्यासाठी वेगळं मंत्रालय असावं, त्यांच्यासाठी एक वेगळा मंत्री असावा, त्या खात्याला वेगळं बजेट असावं, असं का नाही वाटलं?
पण मग सगळे ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यात तुम्ही फार आम्हाला फार म्हणजे तुम्ही मधल्या एक सुरुवातीच्या काळात सभेत ॲक्टिव्ह होतात, नंतर तुम्ही फार ॲक्टिव्ह दिसला नाहीत. आता एवढा सगळा वाद सुरू आहे, हैदराबाद गॅझेट आल्यानंतर अनेक ओबीसी नेते आक्रमक झालेत. GOPICHAND PADALKAR या ओबीसीच्या लढ्यामध्ये कुठे आहेत, कुठल्या बाजूला आहेत?
की ओबीसीच्या आरक्षणाला कोणी धक्का लावता कामा नये.
आता अनेक मोर्चे निघतात, आजही मोर्चा निघाला नागपूरमध्ये.
हो आहे ना, मोर्चे सुरू आहेत. आता 17 तारखेला आमचा मेळावा आहे बीडला, छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये, मी त्या मोर्चाला जाणार आहे.
धनगर आरक्षणाचा वेगळा मुद्दा सुरू आहे, त्यात तुम्ही परत तुमची व्यक्तिगत भूमिका त्याच्यामध्ये काय?
माझी व्यक्तिगत भूमिका धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये ही आहे की गेल्या अनेक वर्षापासूनचा हा विषय आहे. कोर्टामध्ये मागं जेव्हा आम्ही आंदोलन केलं 2018-19ला, तेव्हा कोर्टामधल्या केसमध्ये सरकारनं मदत करावी अशी सगळ्या धनगर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली सह्याद्रीवरती. तिथं अशी भूमिका ठरली की आता कोर्टातून हे घ्यायचं आणि कोर्टामध्ये सरकारनं आम्हाला मदत करायची. तर सरकारनं आम्हाला जी पाहिजे ती मदत कोर्टाच्या प्रक्रियेमध्ये केली. जवळपास 50 बैठका माननीय देवाभाऊंच्या सोबत झाल्या असतील. 3 ॲफिडेव्हिट सरकारच्या मार्फत आम्हाला दिली. दुर्दैवानं हायकोर्टामध्ये आमची जी केस होती, आमचं जे म्हणणं होतं की महाराष्ट्रामध्ये धनगड एक पण नाही, शून्य आहे आणि म्हणून धनगडाच्या जागी धनगर आहे हे कोर्टानं आम्हाला निर्णय द्यावा. परंतु दुर्दैवानं संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बाबरा नावाचं गाव आहे, या गावामध्ये आमच्याच धनगर बांधवांनी धनगरमध्ये रच्या जागी ओव्हर रायटिंग करून ड केलं आणि त्यांनी 5 STचे दाखले काढले. आणि मग कोर्टानं तोच विषय लावून धरला की आता मी तुम्हाला निर्णय देत असताना माझ्यासमोर 5 दाखले आहेत, म्हणजे आदिवासी जमातीच्या लोकांनी वकील दिले, त्यांनी काही पिटिशन दाखल केल्या आणि मग त्यांचं म्हणणं की इथं धनगड आहे, तुम्ही कसं काय निर्णय देऊ शकता, धनगड तर 5 आहेत, त्यांनी ते पुरावे दिले. सरकारने त्या ज्या मॅडम होत्या जात पडताळणीच्या चव्हाण म्हणून, त्यांना CM साहेबांनी फोन केला, DCM साहेब होते तेव्हा, त्यांनी फोन केला की ते दाखले रद्द करून द्या. ते मॅडम रजेवरच गेली 10-12 दिवस, हे राजकारण घडलं त्यामध्ये आणि त्यामुळे आमचे ते दाखले रद्द झाले नाहीत आणि मग आमच्या विरोधात दुर्दैवाने निर्णय गेला. आता आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये त्यातले याचिकाकर्ते गेले, त्यांनी ते रद्द करून दिलं. तर आता आमची भूमिका अशी आहे की सरकारनं ठाम भूमिका धनगर समाजाच्या बाबतीमध्ये घ्यावी.
आम्ही तीन लढाई लढतोय. एक रस्त्यावरची लढाई लढतोय, एक कोर्टातली लढाई लढतोय आणि सरकारनं सरकारचे तज्ज्ञ लोक एकत्रित बसवून धनगरांना नेमकं कसं आरक्षण द्यायचं यावरती बोलावं. कारण लगेच आदिवासी लोक मोर्चा काढतात, सगळे 5-25 आमदार इथं येतात, मग इथं सगळ्या पक्षाचे आमदार एकत्र होतात, सरकारवरती दबाव टाकतात आणि सरकार लगेच आदिवासी आमदारांच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यायला भूमिका घेत नाही. पण आदिवासी 5-7 जमातीच आरक्षण घेत आहेत, हा पण विषय नीट कोणी समजून घेत नाही.
धनगर समाजाचा विषय निघाला म्हणून महाराष्ट्रात भाजपचं राजकारण जेव्हा सुरू झालं होतं तेव्हा सगळ्यांना माहिती आहे की भाजपचा माधव फॅक्टर हा खूप त्याची चर्चा नेहमी आजही होते. माळी, धनगर, वंजारी समाज, धनगर समाज हा मोठ्या प्रमाणात ट्रेडिशनली भाजपसोबत राहिला होता. GOPICHAND PADALKARांना धनगर समाजाचा नेता व्हायचं का?
अरे असं काय नाही. हे बघा, आपल्याला वाटून कुणी नेता होत नसतो. हे महाराष्ट्र आहे, लोक ठरवतात नेता.
तुम्हाला कोण वाटतं आज कोण आहे धनगर समाजाचा नेता?
नेता कोणी?
आज बघा पक्षात भाजपमध्ये तुम्ही आहात, मग आता बाहेर आहेत, अजून अनेक नवीन नेते आहेत इतर पक्षामध्ये, आता अण्णा डांगे परत पक्षात आलेले आहेत.
अनेक नेते आहेत. हे बघा, 100 व्हायला पाहिजे धनगरात पुढारी लोकसंख्येप्रमाणे. एकटा होऊन कसा उपयोग होणार आहे? एकटा मी काय करणार आहे? किंवा अन्य कोण असला तर काय करणार आहे? 100 भर होऊ द्या ना पोरं, काय अडचण नाही आम्हाला.
तुम्हाला ओबीसींचा नेता व्हायचा का धनगरांचा नेता व्हायचा?
अरे असं काय नाही, लोक ठरवतात.
तरी
तुम्हाला आणि मला वाटून काय होत नसतं.
तुमचं काय वाटतं की आपले तुमची ओळख काय असेल असं तुम्हाला वाटतं?
लोक ठरवतील. मी कार्यकर्ता म्हणून काम करतो, जी बाजू माझ्याकडे येते ती मांडत राहतो. लोक ठरवत राहतात कुणाला नेता मानायचं, कुणाला काय करायचं. ते काय तुमच्या आणि माझ्या हातात नसते. ज्याला त्याला प्रत्येकाला वाटतंय नेता व्हावं.
GOPICHAND PADALKAR कधीतरी एकट्यात बसून शांत विचार करत असेल?
कधीच करत नाही मी विचार.
म्हणजे विचार करता बोलत नाही असं म्हणत नाही, विचार कधी कर शांतपणे बसून विचार करत असाल ना की आपल्याला पुढे काय करायचं, पुढे काय करायचं आहे आपल्याला, तुमचा विचार करता की आपला हा आक्रमक स्वभाव कदाचित आपल्या,
वेळच नाही ना माझ्याकडं. सकाळी 6ला लोक मला उठवायला येतात आणि रात्री 2ला मी झोपतो. विषय माझ्या हातात आला का त्या विषयाच्या पाठीमागे मी लागतो.
मी काय विचारतो तुम्हाला की आपल्या पुढच्या तुमच्या राजकारणात कधी टप्पे ठरले असेल ना पुढे की आपल्याला काय आमदार झालो, आता मंत्री व्हायचं असेल कदाचित, किंवा अजून काय व्हायची इच्छा असेल
काय काय टप्पे वगैरे काय ठरलेले नाहीत.
की हा आपला आक्रमक स्वभाव कधी अडचणीचा ठरेल?
अरे गावातलं पोरगं आहे, ज्याला गावात ज्याच्या घरातलं गावात सरपंच नव्हतं, ग्रामपंचायत सदस्य नव्हतं, ते पोरगं महाराष्ट्रात काम करतंय. ते काही टप्पे ठरवून केलेलं नाही. ते टप्पे ठरवणारी प्रस्थापितांची पोरं असते, त्यांचे बाप ठरवते, ती एजन्सी नेमते, त्यांना 2-4 PA देते, असं करा तसं करा, कपडे असे घाला, भाषण असं करा, त्याला पुण्याला पाठवा, त्याला मुंबईला पाठवा, त्याला दिल्लीला पाठवा, भाषण कसं करायचं, बोलायचं कसं, कपडे कसे घालायचे, चहा पिताना कसा प्यायचा, मग असं खुर्ची उभं असताना कसं, त्याला शिकवायला लागतं. आम्हाला काय शिकवायला लागतंय? आम्ही रानात वनात शेणात तिथं झोपलोय. आम्ही झोपायच्या इकडं शिर्डी इकडं बांधलेली असायची, रात्री 2ला मुतली म्हणजे अरे उठा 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 शिर्डी मुतायला लागली. अरे आम्ही अशात आलोय ना, आम्हाला काय असे टप्पे ठरवायची गरज नाही, आम्हाला काय मार्गदर्शकाची गरज नाही.
एक अजून जयंत पाटील जाता आता काल एक म्हणाले, करेक्ट कार्यक्रम योग्य वेळेस करू असं ते म्हटलं.
जयंत पाटलांचं वाक्य काय आहे? टप्प्यात आल्यावरती कार्यक्रम करतो. GOPICHAND PADALKARचं वाक्य आहे टप्प्यात आणून कार्यक्रम करतो. टप्प्यात आल्यावर कोणी करेल की, टप्प्यात आणून करतो मी. त्यामुळे कोणी कसंही लढू द्या हो, असल्या गोष्टीला धमक्यांना मी भीक घालत नाही. मी काय असाच काय इथंपर्यंत आलो नाही.
त्यामुळं अनेक ठके टोमके खात आलोय. माझी भूमिका आहे, त्याच्यावरती त्यांनी कुणी बोलावं. तुम्ही जयंत पाटलांना निमंत्रण द्या, पवारांना निमंत्रण द्या. आता पवारांना वाटेल मी लई छोटा आहे, त्याच्याबरोबर कशाला बोलायचं, ते एकदम त्या स्वतःला मोठं समजते. परंतु जयंत पाटलाला बोलवा इथं तुमच्या स्टुडिओला, मी येतो, मग तुमची सगळी टीम, तुम्ही, मी, ते अशी चर्चा करू. हा चला, त्यांचं माझ्यावर काय संस्कार नसतील त्यांनी बोलू द्या समोर, मी उत्तर देतो, मी प्रश्न विचारतो त्यांनी उत्तर देऊ द्या, तुम्ही प्रश्न विचारा आम्ही दोघं उत्तर देतो, असं करा ना काहीतरी.
करूया एक दिवस. आमची इच्छा समोरासमोर यावं, पण त्यांनी तिथे यायला हवं, त्यासाठी
ते येऊ शकत नाही, काय येतंय ते.
हे 007 काय हे जेम्स, तुमच्या गाडीचे नंबर आम्ही बघतो, जेम्स बॉन्डचा 007 नंबर ऐकलाय, GOPICHAND PADALKAR
James bond आम्हाला माहीत नव्हता जेव्हा आम्ही 007 नंबर घेतला तेव्हा. आता लोक मला ते जेम्स बॉन्डचं, आम्हाला जेम्स बॉन्ड कशाला माहीत आहे? आम्हाला निळू फुले माहीत होता, आम्हाला दादा कोंडके माहीत होता,
मग 0 0 का बरं 007?
आम्हाला अशोक सराफ माहीत होता, आम्हाला लक्ष बेर्डे माहीत होता, आम्हाला बॉन्ड माहीत नव्हता. मी नंबर कधी 2007ला घेतलाय, तेव्हा आम्हाला बॉन्ड बिंड काय माहीत.
मग अच्छा.
आताही पोरं आमचं आमचंच चाललेलं असतंय, आम्ही कुणाचं अनुकरण करत नाही.
आणि हे एकच छंद गोपीचंद अशी घोषणा कशी आली बरं जन्माला?
ती कशी आल्या तर आम्ही पण शोध घेतोय, पोरांनीच कुणीतरी तयार केलेली आहे.
पण तुम्हाला तुमचं त्याला काय आक्षेप आहे की तुम्हाला आवडतं? ठीक आहे, एकच छंद गोपी.
नाही, मला आवडायचा विषय काय, ते लोकात गेले ना. एखादा विषय जेव्हा लोकात जातो ना तेव्हा तुमच्या आवडण्याचा न आवडण्याचा विषय नसतो. तुम्हाला ते चांगला असू दे किंवा वाईट असू दे, ते एकदा लोकात गेलं का ते थांबवता येत नाही. व्हॉट्सअपवरती एक पोरगा हरवलंय आणि टाकलं, त्याला धरून आणून टाकते ते बघताय तुम्ही, अहो पोरगा तुमचा सापडला, ते काय थांबवत नाही ना. सापडला म्हणून परत पोस्ट जात नाही ना, हरवलं म्हणून पोस्ट जाते. एखादं स्लोगन चांगला असेल किंवा वाईट असेल, एकदा लोकात गेलं ते तुम्ही कसं थांबवू शकता?
चालेल, बघा हीच गोष्ट आहे, याच्यावरच मी खरा शेवट करतो. एखादा गोष्ट सुरू झाली ना ती थांबत नाही आजच्या सोशल मीडियाच्या काळामध्ये.
हो,
काय एकदा राजकारणामध्ये एक दिली गेली की समोरून एक येते आणि मग हा वाद कधी संपत नाही. गांधीजींचंच एक वाक्य आहे की tooth for a tooth and eye for an eye will make the world blind. त्यामुळे कुठेतरी तुमचा पक्षही आहे आणि राजकारणामध्ये एक सामंजस्याची भूमिका असेल दोन्हीकडे, दोघांनाही म्हटलं ना, हे एकालाच, मी तेच म्हटलं, टूथ दोघांनाही लागू होतं, दोन्ही बाजून.
हे बघा, हे त्यांच्यासाठी पण लागू होतं, एका बाजूला लागू होत नाही. माझ्या नेत्यावरती जर कुणी खालच्या लेवलला जाऊन बोलेल, मी माझ्या पद्धतीनं बोलणार.
पण तुम्हाला वाटतंय थांबावं कुठेतरी, कधीतरी वाटतंय कसं एक हे थांबावं कुठेतरी असं वाटतं तुम्हाला?
भाजपच्या नेत्यांनी मला कान पकडले कुठं नाही, नाही, ज्यांनी ह्या सगळ्या महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळं वळण लावलंय त्यांनी याचा विचार केला पाहिजे.
कसं थांबेल GOPICHAND PADALKARजी, हे कसं थांबेल सगळं?
मी ह्या सगळ्या लोकांनी याचा विचार केला पाहिजे ना, ज्यांनी महाराष्ट्र लुटलाय.
तुमची इच्छा आहे थांबावं सगळं, हे तुमच्यातलं त्यांच्यातलं जे कलगीतुरा वाद वार आणि जे सुरू आहे,
हा, थांबलं पाहिजे. माझं वैयक्तिक आहे, मी काय त्याचा बांध रेटलाय होय? वैयक्तिक माझा काहीच विषय नाही. मी सांगा तुम्हाला, तुम्हीच सांगताय संस्कार, या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी शिक्षणाची क्रांती कोणी केली?
तुम्ही कुठल्या अर्थाने म्हणतात? मला वाटतं ती महात्मा फुलेंनी केली सगळ्यात पहिले, सावित्रीबाई फुले.
हा, त्यांच्यानंतर आत्ताच्या महाराष्ट्रामध्ये कोणी केली? शाळा कोणी काढल्या, कॉलेजेस कोणी काढली?
रयतचं काम आहे माझ्या ते कर्मवीर भाऊराव पाटलांनी काढलं.
हा, कर्मवीर भाऊराव पाटलाच. मला माझा प्रश्न हा आहे की कर्मवीर भाऊराव पाटलांची रयत शिक्षण संस्था महाराष्ट्राच्या संपूर्ण राज्याचा हिशोब केला तर 30% मुलं त्या शाळेत आहे. कर्मवीर भाऊराव पाटला स्मारक बांधलं का तुम्ही? त्यांच्या तवडे गावात स्मारक आहे का? का का नाही बांधलं?
तुम्ही बांधा, तुमचं सरकार.
नाही नाही, मी बांधेल की आता. मी विषय तुम्ही का नाही बांधलं? माझा सवाल, तुम्ही का बांधलं नाही? तुम्ही 90 पासून आणि तुमचे वडील 30 वर्ष, 50-60 वर्ष तुम्ही सत्ता आहे, तुम्ही का नाही स्मारक बांधलं? अण्णाभाऊ साठे स्मारक का नाही? तुमच्याच तालुक्यातले आहेत. क्रांतीवीर नागनाथ अण्णांचाच पुतळा नाही का? हे प्रश्न मी विचारतोय, उत्तर द्या ना. का नाही केलं? आता परवा अहिल्यादेवींचं स्मारक बांधतो म्हणून त्यांनी घोषणा केली. अहिल्यादेवी आता आल्या मतदारसंघात? हा एका तालुक्याचा विषय नाही, प्रत्येक तालुक्याची ही परिस्थिती आहे. हे विषय पण आले पाहिजेत ना समोर.
बिलकुल बिलकुल आलं पाहिजे. तुम्ही असेच तुमचे विषय मांडत राहा. फक्त तुमची आम्हाला एक गोष्ट आहे की तुम्ही काही गोष्टी ज्या मुद्दे मांडतात, इथल्या वंचितांचे प्रश्न तुम्ही म्हणतात मी मांडतोय आणि ते निश्चित मांडले गेले पाहिजे. इथल्या दीन दुबळ्या गरीब शोषित जनतेचे प्रश्न हे इथल्या सर्वोच्च सभागृहात मांडले गेले पाहिजे. पण गोपीचंद पडळकरांमध्ये एक आक्रमक कार्यकर्ता आम्हाला दिसतो. फक्त त्या आक्रमकपणामुळे त्यांचे मूळ मुद्दे, जसं तुम्ही म्हटलात की ते झाकोळले जातात, ते झाकोळले जाऊ नये अशी आमची तुमच्याकडनं.
काही बाजूला जात नाही. मी मी रस्त्यावर आणतो बरोबर. कुठले मुद्दे आले मी फिरवून फिरवून आणतो पटलावरती, काय अडचण नाही मला.
आज खऱ्या अर्थाने ही चर्चा आम्हाला असं वाटतं की टू the point झाली. आज टू the पॉईंटमध्ये GOPICHAND PADALKAR तुम्ही आलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
येस.